ठाकरेंची शिवसेना आणि मनसे युतीबाबत खासदार राऊतांनी मोठं वक्तव्य केलंय. मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिक या ठिकाणी आम्ही एकत्र लढू असं राऊत म्हणाले. महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या एकजुटीसाठी ठाकरे बंधूंनी तलवार उपसली असं खासदार राऊतांनी म्हटलं. इतर महापालिकाही एकत्र लढण्याबाबत चर्चा सुरू आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. माननीय uddhav thackeray, माननीय raj thackeray. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत. ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह, जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय uddhav thackeray आणि माननीय raj thackeray यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आहे आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
खासदार राऊतांच्या दाव्याची भाजप नेते pravin darekar खिल्ली उडवली आहे. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग असं म्हणत एकत्र येण्याचं खरंच ठरलंय की केवळ राऊतांची बडबड आहे असा सवाल दरेकरांनी केलाय.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग, तसं sanjay raut अधिकृत त्यांना केलंय का? दोन भावांची चर्चा झाली का? पक्ष एकत्र येण्याचं ठरलंय का? का sanjay raut हवेत गोळीबार करतायत? 20 वर्ष त्यांना raj thackeray साहेब आणि मनसे आठवली नाही, आता त्यांना ते आठवायला लागलंय. एवढी हतबलता sanjay raut किंवा उबाठाची कधीच महाराष्ट्रानं पाहिलेली नाही.
बेस्ट पदपेढी निवडणूक ठाकरेंच्या पॅनल विरोधात भाजपचं पॅनल ठरलेलं आहे. भाजपचं सहकार समृद्ध पॅनल निवडणूक लढणार आहे. या निवडणुकीची जबाबदारी फडणवीसांचे शिलेदार समजले जाणारे आमदार pravin darekar आणि प्रसाद लाड यांच्यावर देण्यात आली आहे. देवेंद्र फडणवीस यांचा आम्हाला सहकारी म्हणून आशीर्वाद राहणार आहे असं प्रसाद लाड म्हणाले. येत्या 18 ऑगस्टला मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने मनसेकडनं मुंबईच्या लालबाग परिसरात बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरवरनं मनसेने स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत मतांच्या मुद्द्यावरून खोचक टीका केली आहे. आपलं मत आपण दिलेल्या पक्षालाच पोहोचण्याचं स्वातंत्र्य अबाधित राहो, स्वातंत्र्य दिनाच्या आज मनपूर्वक शुभेच्छा असा मजकूर बॅनरवर लिहिलाय. वाशिम जिल्ह्यामध्ये मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळी कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंनी मनसेला खोचक टोला लगावलाय. निवडून आल्यावर काही नसतं, मात्र निवडणुकीत उमेदवार पराभूत झाल्यावर कोणावर तरी खापर फोडलं जातं असा टोला भरणेंनी मनसेला लगावला.
प्रत्येक विरोधकाचं त्यांचं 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 काम बोलणं काम असतं किंवा त्यांना काय शुभेच्छा देणं त्यांचं काम असतं, त्यांनी कदाचित दिले असतील. पण शेवटी तुम्हाला माहिती आहे की लोकशाहीतनं आम्ही सगळेजण निवडून आलेलो आहोत, त्यामुळे एकदा निवडून आलेला असं काय नसतं, पण पराभव ज्याचा झालेला तो उमेदवार निश्चित कुणावरती त्याचं खापर फोडण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु त्यामुळे या बाबतीमध्ये त्यांच्या बाबतीमध्ये ते खूप मोठे राज्याचे नेते आहेत. या बाबतीमध्ये ह्याचं उत्तर देवेंद्र फडणवीस साहेब, eknath shinde साहेब आणि अजितदादा पवार साहेब देतील.
स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने राज्यातल्या 8 महापालिकांच्या परिसरात मांस विक्री बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या आदेशाचा आमदार jitendra awhad यांनी निषेध केलाय. आमदार jitendra awhad यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या जवळ असलेल्या मल्हार हॉटेलमध्ये जात नॉनव्हेजची मेजवानी केली आहे. तर स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने राज्यातील 8 महापालिकांच्या परिसरातच मांस विक्री बंद ठेवण्याचे आदेश होते. मात्र महापालिकांच्या या निर्णयाचा mpi jaleel यांनी निषेध केलाय. या निर्णयाच्या निषेधार्थ mpi jaleel यांनी त्यांच्या घरी बिर्याणी पार्टीचं आयोजन केले. बिर्याणीत राज्यातील नेते आणि 8 महापालिकेच्या आयुक्तांना जलील यांनी निमंत्रित केलं होतं.
मी कोण आहे हे सांगण्यासाठी की 15 ऑगस्टला आम्ही दुकानं बंद ठेवणार आहे, तुम्हाला खायचं असेल तर खा. काय साध्य काय करणार आहे, जग कुठे चाललेलं आहे आणि हे भाजपवाले आणि हे सरकारमध्ये बसलेले ज्ञानी लोक कुठे चाललेले आहे याचा तुम्ही अर्थ स्पष्ट होतो.
स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर चिकन, मटन आणि विक्रीवर बंदी घातल्यावर नाशिकमधील खाटीक समाज चांगलाच आक्रमक झाला. नाशिक शहरातील मटणाची दुकानं आज बंद ठेवावी अशा प्रकारचे आदेश नाशिक महापालिकेने काढले होते. मात्र खाटीक समाजाने आदेश धुडकावले आहेत. आम्ही कोणत्याही परिस्थितीत मटणाची दुकानं बंद ठेवणार नाही अशा प्रकारचा इशारा खाटीक समाजाने दिला.
आज जर आमच्या ताटामध्ये कोणी येऊन वाकून बघत असेल तर आम्ही ते सहन करणार नाही. आमचा व्यवसाय आणि आमचं खाण्यापिण्याचं जे अबाधित असलेलं स्वातंत्र्य आहे हे कोणाला हिसकावून घेण्याचं कारण नाही आणि कोणी ते करू शकत नाही. कोणताही कायदा असं सांगत नाही आणि म्हणून संविधानाने दिलेले मजबूत अधिकार आमच्याकडे आहे. त्या अधिकाराच्या बळावर आज या शहरातले सर्व जे मटण आणि कोंबडीचे दुकान आहेत हे चालू ठेवलेले आहेत.
उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते ठाण्यात ध्वजारोहण झालं. यावेळी उपमुख्यमंत्री शिंदेंनी मोठ्या घोषणा केल्या. सप्टेंबर महिन्यात metro ची ट्रायल सुरू होईल आणि डिसेंबर अखेरीस 10 किलोमीटरची metro thane शहरात सुरू होईल अशी घोषणा शिंदेंनी केली. तर नवी मुंबईतलं नवीन एअरपोर्ट येत्या 2 महिन्यात खुलं होईल अशी मोठी माहिती त्यांनी दिली आहे.
नव्या मुंबईचं दुसरं एअरपोर्ट जे आहे हे आता लवकरच एक 2-3 महिन्यामध्ये त्याचं लोकार्पण होईल आणि ते देखील या सर्व लोकांसाठी खुलं होईल.
कुणी कितीही युती करू द्या, काहीही बोलू द्या, uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्यामुळे महायुतीला आणि एकनाथ शिंदेना काहीही फरक पडणार नाही. mumbai, thane, पनवेल सगळीकडे महायुतीचेच नगरसेवक निवडून येतील. uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येणार आणि जिंकणार असं वक्तव्य राऊतांनी केलं होतं. त्यावर बोलताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
MMR क्षेत्रामध्ये mumbai असू द्या, thane असू द्या, मीरा भाईंदर असू द्या किंवा पनवेल असू द्या, navi mumbai, सगळ्या कल्याण डोंबिवली, सगळ्या महापालिकांमध्ये महायुतीची सत्ता येणार. कोणाला कितीही काही बोलू द्या, कोणी किती युती करू द्या, शेवटी महायुती ही भक्कम आहे.
मंत्री भरत गोगावलेंनी संजय राऊतांवर टीका केली आहे. राऊत जे बोलतात त्या विरोधात होतं, त्यामुळे आता सर्वच महापालिकांवर महायुतीची सत्ता येईल असं भरत गोगावले म्हणतायत. ठाकरे बंधू मराठी माणसाची मोठ बांधत असतील तर आम्ही मराठी नाही का, असा सवालही यावेळी गोगावलेंनी उपस्थित केला आहे.
sanjay raut बोलतो त्याच्या उलट घडत चाललेलं हे गेल्या 3 वर्षापासून आपण सगळे मीडिया पत्रकार बांधव सगळे पाहत आहे. त्यामुळे त्याला किती गांभीर्याने घ्यावं हे तुम्ही ठरवावं. आम्ही आमचे शिंदे साहेब किंवा देवेंद्रजी, अजित पवार कोणच त्यांना गांभीर्याने घेत नाही, त्याला काही बोलू द्या.
raj thackeray आणि uddhav thackeray यांची युती होऊन मराठी माणूस एकवटलाय असं त्यांचं म्हणणं येतंय, काय सांगाल?
मग आम्ही मराठी नाहीत काय? आम्ही काय वेगळं कोण आहे? त्यामुळे आम्ही पण मराठी आहोत आणि आमच्याबरोबर पण मराठी जनता आहे. त्यामुळे कोणी जरी एखादे काही वेगळं सांगत असले तरी महायुतीची सत्ता अटळ आहे.
सुनील तटकरेंचे पुत्र अनिकेत तटकरे यांनी आमदार थोरवे आणि मंत्री गोगावले यांच्यावर पलटवार केलाय. जनतेची प्रामाणिक सेवा केल्यामुळेच आम्ही सुनील तटकरे यांची रायगडमध्ये ख्याती असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आमदार महेंद्र थोरवेंनी 2 दिवसांपूर्वी माणगावमधील एका पक्षप्रवेश सोहळ्यात सुनील तटकरेंवर जहरी टीका केली होती. त्यानंतर आता अनिकेत तटकरेंनी त्यांच्या वक्तव्यावर पलटवार केलाय.
कोण काय म्हणतंय याच्यापेक्षा आम्ही तटकरे परिवार असेल किंवा मान्य खासदार तटकरे साहेब असेल, गेले 40 वर्ष म्हणजे 4 दशकाहून अधिक काळ रायगडच्या जनतेची प्रामाणिकपणाने सेवा आम्ही करत आलो आहे. म्हणूनच आज रायगड जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात जरी गेलं तरी तटकरे साहेबांचं नाव आदराने त्या ठिकाणी निघतं. त्याच्यामुळे एखाद्या कुठल्या किरकोळ माणसाने त्यांच्याविषयी बोलल्यामुळे त्यांची काय महती किंवा कीर्ती कमी होत नाही. त्यामुळे फारसं काय मी लक्ष त्याच्याकडे देत नाही.
मंत्री chhagan bhujbal नाशिकच्या पालकमंत्री पदावरून सूचक वक्तव्य केलं. जे काही करेन ते नाशिकमध्येच करेन असं वक्तव्य मंत्री भुजबळांनी केल्यावर राजकीय वर्तुळामध्ये चर्चा पाहायला मिळते.
कित्येक वर्षापूर्वी, एक 5-7-8 वर्षापूर्वी असेल कदाचित, uddhav thackeray याच्या वेळेला असेल मुख्यमंत्री असताना, मला सांगितलं होतं की पालकमंत्री म्हणून तुम्ही धुळ्याची जबाबदारी घेतो. म्हटलं काय करायचं असेल ते नाशिकमध्ये, नाही तर कुठे राहतो. आता घरचं सोडून मी कुठे राहू?
आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांवरून छगन भुजबळांनी केलेल्या विधानाने अनेकांच्या भुवया उंचावल्या. राष्ट्रवादी एकत्र असताना आपण सर्वात जास्त जागा जिंकत होतो, आता आव्हान स्वीकारावं लागणार असल्याचं वक्तव्य भुजबळांनी केलंय. तर एका जातीवर निवडणुका जिंकता येत नाहीत असंही भुजबळ म्हणतात.
पूर्वी सुद्धा जे आहे राष्ट्रवादी एकत्र असताना आपण सगळ्यात जास्त जे आहे जागा आपण जिंकत होतो. आता आपल्याला या नवीन परिस्थितीमध्ये आव्हान स्वीकारायचं आहे. ते आव्हान स्वीकारताना केवळ पक्ष किंवा एका जातीवर तुम्हाला निवडणूक लढवता येणार नाही. निवडणूक तुम्ही लढवाल पण जिंकता येणार नाही.
नाशिकमध्ये मंत्री chhagan bhujbal आंनी मराठा आंदोलक मनोज जरांगेंवर जोरदार निशाणा साधलाय. 29 ऑगस्टपासून जरांगेंचं मुंबईत आंदोलन सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर भुजबळांनी जरांगेंवर निशाणा साधला. जरांगेंनी आंदोलन कुठेही करावं, मात्र ओबीसी समाजात कोणी शिरकाव करणार असेल तर गप्प बसणार नाही, असा इशारा भुजबळांनी जरांगेंना दिलाय.
अरे काय कोण अडवतंय तुला? पाहिजे तिथे तिकडे जालन्यात कर, अंतरवाली काय सराटीमध्ये, मुंबईत कर, दिल्लीत कर, अरे लोकशाही आहे, कुठेही कर. परंतु नियमानं ज्या संविधानानं तुम्हाला अशा प्रकारचा अधिकार दिलेला आहे उपोषण करण्याचा, लोक जमवण्याचा, भाषण करण्याचा, त्या संविधानाने हे सुद्धा सांगितलेलं आहे की जे वेगवेगळे घटक आहेत त्याच्यावर एकमेकाने कुरघोडी करता कामा नये. तेवढं लक्षात ठेव. बाकी manoj jarange.
बारामतीच्या नटराज नाट्यगृहात अजित पवारांच्या फोटोंचं दालन तयार करण्यात आलं. यामध्ये वेगवेगळ्या वयोगटातले अजित पवारांचे फोटो लावण्यात आले आहेत. अजित पवारांचा जीवन प्रवास या फोटोंमधून उलगडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या दालनाची सुनेत्रा पवार यांनी पाहणी केली आहे.
आदरणीय दादांच्या वाढदिवसानिमित्त इथे नटराज नाट्य दालनामध्ये दादांच्या सगळ्याच फोटोंचं प्रदर्शन त्यांच्या जीवन प्रवासाचं केलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी आजपर्यंतच्या जीवन प्रवासामध्ये कशी कशी वाटचाल केली त्याचं चांगलं इथे मांडणी केलेली आहे. त्यांच्या कामगिरीबरोबरच त्यांच्या वैयक्तिक घरातले फोटो पण आहेत. आमच्या लग्नाला आता 40 वर्ष होणार आहेत यावर्षी आणि ह्या फोटोकडे बघताना अगदी मागचा सगळा सबंध काळ समोर झालेला आहे आता.
एबीपी माझाच्या बातमीनंतर शारकळी विद्यार्थ्यांना रस्ता मिळालाय. माझाच्या बातमीनंतर केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्याकडून 80 कोटींचा निधी मंजूर करण्यात आल्याचं बावनकुळेंनी म्हटलं. नागपुरातील पाचगाव चांबा परिसरातील खराब रस्त्यांची बातमी एबीपी माझाने काहीच दिवसांपूर्वी दाखवलेली. त्यामुळे विद्यार्थी आणि महिलांना कित्येक किलोमीटर पायी प्रवास करावा लागत असल्याचं दाखवलेलं. आज नागपुरात ध्वजारोहणाच्या भाषणात त्यांनी माझाच्या बातमीचा उल्लेख केला. पायी प्रवास करावा लागतोय न शोभणारी गोष्ट आहे आणि पाचगाव चांपा परिसरातील रस्त्यासाठी 80 कोटींचा निधी मंजूर केल्याचं बावनकुळेंना सांगितलं.
मागे मीडियानी आपला तो पाचगावचा रस्ता एक त्या ठिकाणी इतका लहान लहान विद्यार्थी पायी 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 abp majha आणि TV9 सर्व मीडियाचं मी या ठिकाणी नाव घेईल, जी सर्वांनी लोकशाही आहे चॅनल सर्वांनी दाखवला की मुलं अजूनही इतक्या विकसित नागपूरमध्ये 14 किलोमीटर पायी जात आहे. ते माझ्यासाठी शोभणारं नाही आहे, ते सरकारचं शोभणार नाही आहे. माननीय nitin gadkari साहेबांकडे आम्ही गेलो आणि 80 कोटी रुपयाचा तातडीने रस्ता मंजूर केला आणि ते कुणाकडनं बातमी आहे तर मीडियाकडनं आमच्याकडे आली.
आणि आज बातमीसोबत एक छोटासा ब्रेक, लगेच परत येतोय. पाहत राहा abp majha.